काय तुमची मागणी जैन बोर्डिंग घोटाळ्यामध्ये आपण बघितलं असंत महावीरांचं मंदिर आणि जैन बोर्डिंग मध्ये असलेल्या विद्यार्थ्यांचं वस्तिगृह कशा पद्धतीनं घाण ठेवलं आणि ह्याच्यामध्ये जे जे बिल्डर होते जे जे संचालक होते आणि त्यांना मदत करणारे शासकीय ज्या संस्था होत्या त्याच्यामध्ये रजिस्टर ऑफिस असेल धर्मदाय आय। आयुक्त असेल त्याच्यामध्ये पुणे महानगरपालिकेचे अधिकारी असतील आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्या बँकेने हे कर्ज दिलं आहे ह्या बँकेचं कशा पद्धतीने त्यांची जे काही नियम आहेत अर्बन बँकेचे जे काय आहेत त्या नियमाला फाटातून कशा पद्धतीनं त्यांनी हा जमीन विक्रीचा व्यवहार केला आहे ह्याच्यामध्ये मलाच नाही अख्ख्या पुणेकरांना जैन समाजाला सगळ्यांनाच ह्याच्यामध्ये अ संशयाची पाल सगळ्यांमध्ये लिहिली आणि ह्याच्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये जैन समाजाच्या काही युवकांनी इथं तक्रार दिली होती आणि मग त्या तक्रारीच त्याबद्दलच मी चर्चा केली की साहेब तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही काय केलंय पण त्या तक्रारीमध्ये जैन समाजाची तक्रार होती त्याच्यामध्ये जे काय मुद्दे ते मुद्दे त्याच्यामध्ये नाहीये तर मी म्हणलं याच्यामध्ये माझ्या वतीने एक अर्ज मी आज तुम्हाला देणार आहे त्याची मी साधक बाधक चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की जो जैन समाजाच्या लोकांनी दिलेला जो अर्ज होता तुमच्याकडे त्याच्यामध्ये काही गोष्टी अजून त्यामध्ये राहिलेल्या आहेत सहित मी माझा स्वतःचा आज तुम्हाला या ठिकाणी अर्ज देतोय याचा तपास तुमच्याकडनं या ठिकाणी झाला पाहिजे आणि त्याचमध्ये तुम्ही नाही तर आम्ही माननीय आयुक्त साहेब पोलीस त्यांना भेटणार आहोत आणि त्यांच्याकडनं जरी नाही झालं तरी शेवटी आम्ही न्यायालय प्रक्रिया आम्हाला न्यायालयात जावंच लागणार आहे कारण हा कांड आहे ना हा कांड इतका भयानक आहे की टेंडर पद्धत त्याच्यामध्ये सा, मी आता पी आय साहेबांशी बोललोय त्याच्यामध्ये माझे अनेक मुद्दे आणि अने, त्यामध्ये मनपा पुणे महानगरपालिकेला जे प्रकरण तुम्ही सबमिट केलं त्याच्यामध्ये आणि जे गोखले बिल्डर आहे ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे आणि हा चुकीच्या पद्धतीने पुणे महानगरपालिकेमध्ये आपला असा हो, मान्य केला आणि तो तुम्ही त्या सगळ्या कागदपत्राला जॉईंट केला पण त्याच्यामध्ये बिल्डरने जागा घेतली तर संचालकांनी प्रस्ताव दाखल केला आणि त्याच्यामध्ये मग ते असणारे मग त्या त्रुटी आहेत त्या त्रुटी दाखवण्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये आता साहेबांशी बोललोय मनपाचा प्रस्ताव असेल दुसरा बुलढाणा बँकेमध्ये ज्या बँकेला नियम नेमवले आहे का नाही त्या बँकेने किती पैसे कोणाला दिले पाहिजे कुठल्या कागदपत्र दिले पाहिजे सर्च कुठला घेतला पाहिजे ह्याची तुम्ही तपासणी केली पाहिजे बुलढाणा बँक बरोबर ती कर्नाटकची एक कुठली तरी बँक आहे त्या बँकेचा एक तपास केला पाहिजे आणि सगळा गोलम गोखले बिल्डरनी सगळ्यांनी संगत मतांनी आणि बँकेतले काय संचालक मंडळी असतील त्यांनी एकत्र मिळून केलेला हा महा घोटाळा आहे आता परत त्यानंतर संचालकांनी किती संचालकांनी त्या रजिस्टरवर सहाय्य केल्या किती राजीनामा दिले कोणाचं बहुमत होतं हे सगळं तपसाची वेळ आली आणि ह्यांच्या ह्यांना किती बिल्डर करून ह्याच्यामध्ये लाभ झाला आहे याची चौकशी त्याच्यामध्ये केली पाहिजे ही जी टेंडर प्रक्रिया आहे ही टेंडर प्रक्रियेमध्ये मग ती कंपनी कोण आली तीड नावाची कंपनी ही गोखल्यांचीच होती मग गोखलेने हे सगळं मॅनेज केलं का ह्याचाही तपास केला आणि त्या टेंडर प्रक्रियेमध्ये मूल्यांकन एक मंडलिक नावाच्या कंपनीने केलं आणि त्याचं दो मूल्यांकन दोनशे तेवीस कोटी रुपयाचे आणि मग दोनशे तेवीस कोटी रुपयाचं तर गोखलेनी तीनशे कोटी दोनशे तीस कोटी रुपये भरले पण ज्या दोन बाळ दुसऱ्या कंपन्या बडेकर या दोन कंपन्यांनी एकाने दोनशे कोटी रुपये भरले एकाने एकशे पंच्याऐंशी कोटी रुपये भरले आता जर एवढ्या मोठ्या कंपन्या त्यांचे सगळे त्यांचे सीए बी ए सगळे तर त्यांना जर हेच कळलं नाही दोनशे तीस कोटी रुपयाच्या पुढे आपण पैसे भरा तेवीस कोटीच्या आपण भरायला पाहिजे तर ह्यांनी खाली का भरलं म्हणजे ह्या कंपन्या गोखले कंपनी बडेकर कंपनी ह्या सगळ्या कंपनीने एकत्र केलेला झोल आहे आता त्याच्यामध्ये Uh, हा हे सगळं प्रकरण मग धर्मदायकांकडे गेलं धर्मदायक त्यांच्या हे कसं लक्षात नाही आलं की ते सगळे त्यांनी पेपर बघितले असेल कि जे फॉर्म भरले ते एकाच टेबलवर भरले टाइप एकच आहे त्याचे सगळे अक्षर सारखे आणि मग हे त्यांच्या लक्षात कसं आलं आणि प्रामुख्याने त्यांच्या हे लक्षात द्यायला पाहत की दोन त्यांनी पहिले बात करायला पाहिले होते तर त्यांनी ते बात नाही केले आणि गोखलेला त्यांनी ते देऊन टाकलं पण जर दोनशे तेवीस कोटीच्या पुढे नसेल तर बाद झालं बाद झाल्यानंतर आपल्याला त्याला मुदतवाढ द्यावी लागते आणि मुदतवाढ दिल्यानंतर मग परत ती प्रक्रिया होती पण धर्मदायुक्तांच्याकडे बी याच्यामध्ये या संशयाची सोय झाली त्यांनी सगळ्यांनी मिळून हा केलेला माग वडाळा याच्यावर बी त्यांनी चौकशी केली पाहिजे मग रजिस्टर ऑफिस मध्ये कशा पद्धतीने नोंदणी झाली कशावर खरेदी करत झालं त्या खरेदी करताना सगळे संचालक होते का याची चौकशी केली पाहिजे मग तो बिल्डरचा तो विषय आपण बोलतो जे तीन बिल्डर एकत्र आले ह्या ही सगळी घटना या बिल्डरांनी पुणे शहरामध्ये आतापर्यंत जिथं जिथं काम केली त्या कामाचं ऑडिट कामा झालं पाहिजे आणि जर एवढे महाग घटाळा करणारी ही सगळी मंडळी असतील तर बडेकर आणि गोखलेंनी आतापर्यंत केलेले सगळे झोळ हे जर समाजापुढे आणायचे असतील ना त्याच्या मागे कोण आहे ह्याचा तपास अधिकाऱ्यांनी केला पाहिजे कारण आज पुणे शहरामध्ये गेल्या दहा वर्षात बडेकर आणि गोखले धुमाकूळ झालाय प्रशासन हाताशी धरलंय चुकीची कामं करतात त्यांच्यावर प्रेशर टाकतात या आत्तापर्यंत सगळे ऑडिट झाले पण याचं चा। आणि याच्यामध्ये तुम्हाला कळन की यांनी किती मोठा भ्रष्टाचार केलाय हा फक्त म्हातारी मेलेलं आहे दुःख नाही काळ सोकवलेला आहे आपण ज्या अंगणात उभं राहिलं तर पुणे विद्येचं इथं विद्यापीठ आहे आणि या विद्यापीठामध्ये आपल्याला माहिती आहे की जगातला सगळा विद्यार्थी इथे शिकायला होतो तुम्ही या संपूर्ण प्रकरणात रवींद्र मुरलीधर मोहोळ यांच्यावर आरोप केले होते सुरुवातीपासून त्यांच्या विरोधात काही तक्रार देणार पण त्यांच्या विरोधात काही सांगण्यासाठी इथं आलात का नाही आता याच्यामध्ये ऑडिट झालं की ऑडिट मध्ये आणि पोलिसांमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होणार आता आपलं ठरलंय नाव नाही घ्यायचं आणि घेणार नाही आता ठरलंय कारण तुम्ही दहा दिवस तुम्ही त्यांच्या नावानं रोज काहीतरी ट्विट होता रोज बोलत होता आणि आता अचानक म्हणतात की त्यांचं नाव नाही घ्यायचं तुम्हाला काय वाटतं काय झालं का असं अचानक नाही ना आता जर थोडं आपण थोडं पुढे जायचं

आता ऐका ना ऐका ना मी आता तक्रार दिली त्या सगळ्या प्रकरणामध्ये जे जे दोषी असेल त्यांनी पोलिसांनी याच्यामध्ये कारवाई केली पाहिजे मग रवी धंगेकरचं दे दे नाव आलं तर रवी धंगेकर आता ह्याच्या पुढचं जे जे येतील त्यांना त्यांनी दोषी धरलं पाहिजे त्यांना पोलीस कारवाई झाली पाहिजे आणि मी इथे ग बसणार नाही हे सगळं पुरावे वगैरे आहेत का काही कारण तुम्ही इतके ते सातत्यावर म्हणत आले की त्यांच्याकडे काहीच पुरावे नाही का... ते आरोप करतायत तुमच्याकडे काही पुरावे आहेत का नाही नाही या संपूर्ण प्रकरण भाऊ याचा संबंध असता असे काही पुरावे तुम्ही पोलिसांना दिले नाही आता याच्यामध्ये नाव घ्यायचं नाही धरलं परत आता तुम्ही मला तिकडे न्यायची इच्छा घे तुम्हीच नाव घेतलं आम्ही सर्वात आधी आधीच मला सांगू का याच्यामध्ये मी सविस्तर बोलणार आहे आता मी बोलणार एका दिवसा तक्रार सुरुवातीला दे, तक्रार देण्यानंतर त्यांचे पुरावे किंवा त्यांचं नाव तुम्ही का घेत नाही आता काय झालं नेमकं की तुम्ही दोन दिवसापासून ते नाव का घेता येईल माध्यमांसमोर जरी नाव घेणार नसलं तरी आता तक्रार देताना आता उल्लेख आहे का नाही तक्रार देताना जे जे दोषी असेल रवी रंगेकर याच्या दोषी असेल तर रवी रंगेकरला अटक करा मामापुर तुम्हाला काय सांगेल जे दोषी असतील त्यांना अटक करा कोणाला सोडू पोलिसांनी कालावधी पोलिसांनी सगळ्यांकडे मी सगळ्यांचीच मागणी केली आहे बघा माझ्याकडे आता याच्यामध्ये मी त्यांना सांगितलं की तुम्ही तुम्हाला एक त्यांना एक आज माझं पत्र व्यवस्थित जाईल आता त्यांची जी चर्चा केली सात दिवस यांची वाट बघणार सात दिवसांनी आमचे पुण्याचे आयुक्त पोलिस साहेब पोलिसांकडे जाणार आयुक्तांना देणार सात दिवस त्यांनी नाही केलं शेवटी न्यायालयाचे दरवाजे उघडणार ठोठवणार आणि तिथनं जे काही न्यायालयाने आपल्याला पुढं जे काही मार्ग असेल गुन्हा दाखल काही ते मार्ग त्यांनी उघडे करून दिले तर ज्यांची ज्यांची तपासणी मी एकच नाही मग त्या प्रोजेक्ट साठी गोखले आणि बडेकर प्रोजेक्टची सगळ्यात पण झालेल्या सगळ्यांचं ऑडिट करा मग जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करा गोखले बिल्डरचे ते पार्टनर होते आतापर्यंत म्हणून तर आता तुम्हाला वर्षापूर्वी तुम्हाला पुरावे पाणी म्हणलं पुरावे गोळा करतो ना पुरावेच गोळा करतो मी ज्यांचे ज्यांचे पुरावे पुरा तुमच्या समोर येतील म्हणून गोखले बिल्डर आणि बडेकर यांचे सगळे ऑडिट प्रोजेक्ट केले बाहेर ही मागणी मी मुख्यमंत्र्यांना तक्रा करणार की ह्याचे मग दूध का दूध पाणी काढलं आता ते म्हणतात ताकद दाखवतो तागत लागते नाही हे तुमचं म्हणणं बरोबर आहे याच्यामध्ये आपण यांची नावं टाकली तर यांचा प्रस्ताव हे यांच्या वरिष्ठांच्या कळवतील आणि त्याचे सगळे माहिती मागून घेते यांना अधिकार आहे कारण आपल्याकडे ऍक्ट चालतो पोलिसांकडे तक्रार जर आली तर त्या वेळेचे ते सगळे प्रस्ताव मागून घेतील आणि मग ती एकदम एकत्र होईल त्याच्यामध्ये माझे वैयक्तिक का तुम्हाला अजून माझ्या हातामध्ये काय ते समन्स पडलं नाही पण जर न्यायालयात हा विषय गेला असेल तर न्यायालयाचा आदर करून मी कोर्टामध्ये जाईल खालच आमचे वकील भेटले सगळे मित्र परिवार भेटला आमचा आशिम सर्वदे साहेब भेटले त्यांनी सांगितलं की मी तुमची केस लढायला तयार आहे आणि मग आता त्यांची माझ्या हातात पडलं तर मी जो माझ्या विरोधात जो आहे का त्याचं नाव पाटील तर त्याला मी तो जी आबरू किती गेली ते तपासणी करतो कारण तो, तो गुन्हेगार होता त्याचे पेपर माझ्याकडे आहेत आता त्याच्यानंतर त्याची आबरू किती महत्वाची होती

आम्हालाही हा प्रश्न पडलाय यांचे नाव घेऊन इतका मोठा दिवाळीत मोठे मोठे फटाके फोडले आणि आता जेव्हा पोलीस स्टेशनला येतात तेव्हा तुम्ही त्यांचं नावच घेत नाही आता आता बघा तुम्हाला सांगू का आता याच्यामध्ये कालपर्यंत कोण म्हणत हे धंगेकर वेडे झाले वेडा झालाय आता मी एकदम सुधारलं कारण मंदिर मिळेल असे मला आशा वाटत बरं ज्यांनी हा पुढाकार घेतला त्यांचंही मी कौतुक करून पण ते पुढाकार घेताना तर ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला सांगतो मी आता पुरावे कर गोळा करतोय मी पडेकर आणि गोखले जे ऑडिट करायला मी देणार आहे तुम्हाला व्यवस्थित पुरावे देणार आहे आता पुरावे निश्चित बोलणार आता नाव घेणार नाही पुरावे देणार हातात आणि त्याची तयारी चालू आहे आणि ती तुम्हाला थोड्या दिवसात हा संपलेला नाही विषय ही लढाई संपलेली नाही तुमच्या माहिती प्रमाणात ही लढाई संपलेली नाही ही लढाई शेवटच्या टोकापर्यंत जाणार आहे जो दिवशी असेल त्याच्यावर कारवाई होणार आहे आणि नाही होत आम्ही न्यायालयात जाणार ही लढाई संपलेली नाही हे तुम्ही समजू नका की लढाई संपली ज्यांना माहिती ज्यांनी पाप केलंय त्यांनी समजू नका की धंगेकर अजिबात थांबेकर करते मग राष्ट्रवादी अस्वस्थ आहे मला बघितलं वाटतं का मी अस्वस्थ आहे अजिबात ना अस्वस्थ लढणारी लोक शिवसेनेमध्ये लढणारी लोक ती लढत राहणार आणि सर्वसामान्याला चेहरा देणारी शिवसेना आहे तुम्ही बघा माझ्या बद्दल माझं इतिहास बघा ज्यांना काही राजकीय परंपरा नाही राजकीय त्यांना कौटुंबिक काय हे नाही असे सर्व सामान्य गोरगरिबांची रिक्षावाले छोटे मोठे व्यवसायाची मुलं आज मुख्यमंत्री माझ्यासारखे आमदार बिमदार झाले त्यामुळं शिवसेनेला काय ताकदीची लोक लागत नाही ही फक्त लढणारा कार्यकर्ता लागतो तो लढणारा कार्यकर्ता शिवसेना थँक्यू